आध्या विका कुमार आशीर्वाद चालू आता एस पिन शकतो पण मी काय समजून घेतो नाही काय ते आले आणि ते आपण त्याला नाही केलं पाहिजे तुम्ही प्रत्येकाय ना म्हणलं मला एक कायदे मला मी प्रत्येक गोष्टीत काय कायद्याच्या युक्तम टोकाउतूनच तुम्ही जर ठरवणार असता तर मग चालवलं आणि ते शक्य नाही आता कुठं आपण जी जिल्हा युनिव्हर्स समितीमध्ये ठराव घेतो बैठक होतो आणि त्या बैठकीला काय अर्थायचं ती काय द्यायचं आहे राज्य आणि त्यानं काय होईल वातावरण खराब होईल शेवटी तुम्हाला जिल्ह्याचा विकास साधायचा आहे मग तुम्हाला फक्त हे म्हणजे काय म्हणायचं अंतर्गत बांधणं काय वाद लावून तरी काम होते आणि माणसं अशा माणसिक तिच्या आहेत त्या माणसिक तिच्या आम्ही नाही आम्हाला काम करायचं मला अशाच पद्धतीने पहिल्यांदा तुम्ही मला जनता दरबार घेण्यापासून खूप मी घेते जनता दरबार तुम्हाला त्रास झाला तर जिल्हा तुम्हाला वेळ द्यावा लागणार आहे आणि आपले किती तालुक्यात दोन आहेत माझ्या तर सगळ्या तालुक्यात तुम्हाला बसावं लागणार दहा दहा बारा बारा तासच तुम्हाला ता सगळं काम सोडून बसावं लागणार आणि नाही उद्या देणार जे जातावर मी तालुक्याच्या स्तरावर घेत होतो तालुक्याला जाऊन लॉकडाऊच्या अडचणी सोडून तुमचंच काम हात होईल ना कोणाच्या वेल काम प्रशासनच आहे तुम्ही मला नियम दाखवला म्हणले की तुम्हाला घेता येईल ना ठीक आहे नाही मी तालुक्याला या घेतली आणि सांगा मग कलेक्टरला उत्तर द्या म्हणलं आठ आठ दहा तास तुम्हाला बसायची वेळ आली असं नका ना तुम्ही कुणाचं किती ऐकावं कुणी किती सांगावं तुम्ही आधी आहेत ना तुम्हाला तुम्ही तुम्ही म्हणजे इम्प्लिमेंटेशन तुम्हाला करायचं प्रत्येक गोष्टी तुम्ही असं करू नका आणि मला ह्याच का आहे ते मला सांगा लिखित तुमचं कायदे आमदार पाठवा त्यात तुम्ही काय आणि मला जो नियम दाखवचा त्या नियमानं तुम्हाला प्रत्येकाला वागावं लागेल मी कुठलंच काम करू देणार नाही प्रत्येक गोष्ट मला करावं लागेल एकही व्हायोलेशन चालणार नाही आता ला सुद्धा मी प्रिव्हिजी नोटीस देणार का आले नाही एस पी माझ्या बैठकीला एसपी काय आली नाही मी देणार प्रिव्हिए दे नोटीस आता कलेक्टर साहेबांना सुद्धा देऊ शकतो बैठक कितीची होती आपली मी आलो किती वाजता मी किती वेळ बसलो इथं त्याचं पण प्रिव्हेज देऊ शकतो मी तुम्ही दहा मिनिट लेट केलं तुम्हाला असं नका ना, ना, ना करू मला तुम्ही काय दादा पाहिलाव आणि तुम्ही एक माझ्या माझी तुम्हाला नम्र विनंती आहे मी आमदार म्हणून पण प्रिविलेज कमिटीवर के काम केले दोन हजार नऊ ते चौदा मी एकोणीस ते चौदा खासदार म्हणून एकोणीस ते चोवीस खासदार म्हणून पण प्रिलेज कमिटीवर के काम केले मला माझी प्रिविलेज माहिती ना मला मा, जर असं करायला लागले तर मग मी तुम्हाला तुम्ही तुम्ही जर कोणाचं आई कुडविनाकारण जर पाय पाड मला किती वेळ लागणार आहे प्रत्येक गोष्टीचं प्रिव्हिलेज होते कलेक्टर साहेब आताच होतं आज दोघांवर होते एसपीवर पण होते कलेक्टरवर पण होते आताच मी मी समजून घ्यायला पाहिजे ना कुठंतरी बाबा जिल्हाधिकारी साहेब मध्ये होते उलट मी काय म्हणतो मी काय आपलं बाकीचे काम आपण एस पी साहेब आला मी समजून घेतलं नाही मी जसं तुम्हाला समजून जसं तुम्ही मला समजून घ्यावं लागेल ना कुठंतरी तर मी काय माझा काय आठ तास आहे माझा काय मोठेपणाच्या मला उलट येऊन इथं बसून काम करून घ्यावं लागेल आठ तास तास जातात तुमचं नुकसान किंवा प्रशासनाचं नुकसान